नमस्कार. वक्तृत्वाची साधना कशी करावी? वक्तृत्व साधनेतून प्राप्त होतं. हो, अनेक लोकांना भाषण करायचं आहे, मग ते थरथर होतं, धडधड होतं, वेळेवर आठवत नाही वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी कॉमन आहेत सगळ्यांच्या. आता त्या मला ऐकून ऐकून अशा पाठ झाल्या. पण वक्तृत्वाची साधना कशी करावी या थरथरीवर, धडधडीवर, लटलटीवर, मनातल्या गोंधळावर, डोक्यातल्या एकाच वेळी येणाऱ्या अनेक विचारांवर मात कशी करावी आणि सूत्रबद्धपणे, अगदी धीरोदात्तपणे, शांत पद्धतीने आपलं भाषण प्रभावी कसं करायचं यावरती आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं. तसेच वक्तृत्वाची साधना नावाचं जे पुस्तक आहे ते आता 2024मध्ये अपडेट पुस्तक आलं आहे. ते पुस्तक तुम्ही घ्यायला विसरू नका, कारण हे पुस्तक सगळ्या भाषणाच्या स्क्रिप्ट तर याच्यामध्ये मी बऱ्याचशा दिलेल्या आहेत आणि चारोळ्या दिल्या, मृत्यू, जन्म, सगळ्या महापुरुषांचे प्रसंग, दृष्टांत, चारोळ्या, सुरुवाती, शेवट आणि भाषणाचे डेमो, असं बरंच काही एकाच पुस्तकात. आणि ते नवीन आवृत्तीच घ्यायची, दुसरं घ्यायचं नाही. चला, वक्तृत्वाची साधना कशी करावी? तर वक्तृत्वाची साधना करताना एका दिवसात साधना होत नसते, 2 दिवसात साधना होत नसते, 3 दिवसात साधना होत नसते. तुम्हाला अविरत त्याच्या पाठीशी सदैव धावावं लागतं. मग तुम्ही म्हणाल, सर अविरत त्याच्या पाठीशी धावावं लागतं, सातत्य ठेवावं लागतं, मग हे तुमचं 3 दिवसाचं प्रशिक्षण काय करतं? तर सातत्य कसं ठेवायचं, तुमच्या वक्तृत्वात बदल कसा करायचा, हे 3 दिवसाचं प्रशिक्षण शिकवतं. आणि सगळ्या भाषणाचे रेडीमेड स्क्रिप्ट सुद्धा आम्ही बनवून देतो. त्यामुळे अडचण कुठलीच राहत नाही ना, कधीच अडचण राहत नाही. प्रशिक्षण होतं, 5 मिनिटाचं भाषण तर तुम्ही सहज करू शकता. पण तुम्ही एकदम वक्ता बनण्यासाठी म्हणायला लागलो मी, वक्ता बनण्यासाठी, कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याता, संचलनकार होण्यासाठी तुम्हाला साधना करावी लागते. आणि ती सुद्धा साधना कशी करायची त्याच प्रशिक्षणात दिलं जातं. आणि राजकीय लोकांना तर ते प्रशिक्षण एवढं फायद्याचं आहे की अनेक गोष्टी त्या 3 दिवसाच्या प्रशिक्षणात तुम्हाला मिळून जातील आणि तुमची सहल सुद्धा होऊन जाईल. कारण लोणावळ्याला आम्ही चांगल्या ठिकाणी घेतो, निवडक पॉईंटही दाखवतो, पण तुमचा टाइमपास करत नाही. पॉईंट बघत बघत तुम्हाला प्रशिक्षण पूर्ण करून देतो. हे 3 दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी आमच्या दिलेल्या नंबरला संपर्क साधा. प्रत्येक महिन्याला हे 3 दिवसाचं प्रशिक्षण असतं. अथवा आमचं वक्तृत्वाची साधना हे नवीन 2024च्या नंतरचंच बुक मागवा, दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून. बाकीकडून पुस्तक घेऊ नका, आमच्याकडूनच पुस्तक घ्या, कारण त्याची डुप्लिकेट कॉपी बाजारात येऊ शकते. आणि म्हणून पुस्तक हे आमच्याकडूनच मागवा, ओरिजिनल मागवा, जे आहे ब्रँडेड तेच मागवा. भेटूया भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून अथवा पुस्तकाच्या माध्यमातून. धन्यवाद.